अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिन तुमचा शुभ जावो आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या त्यांनी आणि तुम्हाला निरोगीमय आयुष्य प्रदान करावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी स्पेशल स्पेशल तुम्हाला सांगायचं आहे. ते म्हणजेच ज्यांना प्रत्येक आईवडिलांना काळजी असते ती आपल्या अपत्यांची, आपल्या मुलाबाळांची. आपण आयुष्य जगतो ते आपल्या मुलाबाळांसाठी, कारण प्रत्येक व्यक्तीची आज जी धावपळ सुरू आहे ना, प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणा, कुठल्या जॉबमध्ये म्हणा, प्रमोशनमध्ये म्हणा, ती सगळी धावपळ ही आपल्या मुलांसाठी असते. आपली मुलं हीच आपली खरी तर संपत्ती, आपली ही आपले मुलंच असतात. तरीही आपल्याला दुसऱ्या कुठल्या संपत्तीच्या मागे सुद्धा धावावं लागतं, कारण त्यांच्या आपल्या संपत्तीचं संरक्षण व्हावं यासाठी. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पालकांनी आपल्या मुलांची कुंडली कधी काढायची. कारण काय असतं ना, आजकाल जसा जन्म होतो मुलांचा लगेच आजकाल इतके अवेअरनेस वाढलेला आहेत ना, आधीच्या लोकांच्या कुंडल्या मिळत नव्हत्या, जन्म डेट मिळत नव्हती, वेळ मिळत नव्हती, अमुक अमुक टायमाला झालं होतं, इतके इतके वाजता असेल हे कार्य घडलं होतं, मग कुठे अजान सुरू होती, कुठे मंदिरात घंटा वाजत होती, कुठे आरती सुरू होती. सो अशा प्रकारे आधीचे लोक कॉल कॅल्क्युलेशन करत होते आणि त्यानुसार मग खरी खोटी वेळ देऊन आपली कुंडली बनवतात आणि त्यामध्ये मग पूर्णतः जी सत्यता असते किंवा तुम्हाला परिणाम योग्य ते मिळेलच असं नाही आहे. त्यामुळे तर आजकालचे पालक लोक इतके अवेअर झालेले आहेत की आणि हॉस्पिटलमध्ये पण घड्याळ अवेलेबल असतात जिथेही डिलिव्हरी सेक्शन असतो. कारण मी अनुभव घेतलेला आहे. मला जे माझ्या निहारिकाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा माझ्यासमोर एक्झॅक्टली घड्याळ होती आणि असतं ना एक क्युरिओसिटी, आणि सगळ्यांनी सांगितलेलं असते. आता माझी जन्मवेळ तर मला कधीच नाही मिळाली ॲक्युरेट, त्यामुळे मला माझ्या मुलीची जन्मवेळ ॲक्युरेट हवी असते जेव्हा निहारिकाचा जन्म झाला. सो माझं लक्ष पहिले घड्याळीकडे गेलं आणि त्यानंतर निहारिकाकडे गेलं. सो असे प्रत्येकच पालक अवेअरनेसमध्ये आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की मुलांची कुंडली योग्य वेळेला कधी काढावी, कारण एकदम जन्म झाल्याबरोबरच कुंडलीचं निदान तर नाही होऊ शकत किंवा कुणीही परफेक्ट अशी कुंडली नाही सांगू शकत. जोपर्यंत तुमचं बाळ पाच ते आठ वर्षाचं होत नाही तोपर्यंत तुम्ही मुलाची कुंडली प्रेडिक्ट नाही करू शकत. तर सगळ्यात महत्त्वाचा टाईम हाच असतो की तुमच्या मुलांची जी तुम्हाला कुंडली काढायची आहे, तुम्हाला त्यांच्याबद्दल जर काही जाणून घ्यायचं आहे तर ते पाच ते आठ वर्षानंतर करावं. कारण त्या टाईममध्ये काय होतं ना, तुमचं मुलं बऱ्यापैकी मोठे होतात, तुमच्या मुलांचं बोलणं सुरू होऊन जातं. कारण जेव्हा आपलं मूल बोलायला लागतं तेव्हाच आपल्याला खूप काही गोष्टी त्याच्याबद्दल समजून येतात. जर तुमचं मूल जन्मल्याबरोबर तुम्ही काय प्रेडिक्ट कराल, काहीही कळणार नाही जन्मल्याबरोबर आणि करूही नये असं.
त्यानंतर ना तुम्हाला kundaliमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तेव्हाही जन्मल्याबरोबर जेव्हा तुम्ही पाहाल ना तेव्हाही तुम्ही काय विचार कराल, माझ्या मुलांचं फ्युचर कसं आहे, माझ्या मुलाचं शिक्षण कसं आहे, त्याचं जीवन कसं आहे, व्यवसाय कसा राहील, त्याच्या ग्रहाची स्थिती कशी आहे. सो जन्मल्यानंतर लगेच नका पाहू चार पाच वर्ष, पाच वर्षानंतर आठ वर्षानंतर व्यवस्थितपणे तुमच्या मुलांची तुम्ही kundali बघा आणि त्यानंतरच त्यांचं शिक्षण, व्यवसाय, त्यांच्या ग्रहाची स्थिती बघा. ग्रह ज्याही घरात बसलेले असतील ना त्या ग्रहांशी संबंधित त्यांना शिक्षण द्या किंवा व्यवसाय ज्यामध्ये त्याला आवड असेल अशा मध्ये त्याला व्यवसाय मध्ये गुंतवा किंवा जे असतात ना शिक्षण किंवा व्यवसाय यांची मुलांमध्ये गुण आवड दिसतातच आपल्याला बऱ्यापैकी. पाच ते आठ वर्षाचं जेव्हा बाळ होतं तेव्हा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये त्याचे गुण, त्याची आवड आपल्याला दिसून येतात आणि त्याची ही गुण आवड पाहायची आपण की त्याला कशामध्ये आवड आहे ते समजल्यानंतरच त्याचा पाठपुरावा करायचा. आधीच्या जे महाभारतात वगैरे बघितलं आहे ना की गुरु द्रोणाचार्य यांनी आपल्या शिष्यांना माहिती आहे का त्यांच्या कुंडलीनुसार शिक्षा दिली. जशी की कुंडलीनुसार शिक्षा दिली म्हणून त्या त्या शिक्षेमध्ये ते ते जे त्यांचे शिष्य आहे ते निपुण निघाले किंवा खूप अशी चांगली कामगिरी करू शकले. तर अर्जुन जे द्रोणाचार्यांजींनी अर्जुनाला धनुर्विद्या शिकवली, त्यामध्ये अर्जुन धनुर्विद्येमध्ये बलवान होता आणि भीमला शारीरिक ताकद शिकवली, युधिष्ठिरला न्यायप्रणाली आणि राज्यकारभार करणं शिकवला, त्यानंतर नकुलला अश्वविद्या शिकवली आणि सहदेवला ज्योतिषशास्त्र आणि गायन शिकवलं. हे का शिकवलं? कारण सगळ्यांना ते एकच प्रकारचं शिक्षण देऊ शकले असते, पण असं केलं नाही द्रोणाचार्यांनी, कारण प्रत्येकाला एकाच गोष्टीमध्ये आवड असेल असं नाही. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार त्यांना शिक्षण देत गेले द्रोणाचार्य आणि त्या त्या विद्येमध्ये ते ते त्यांचे शिष्य खूप निपुण अशी कामगिरी करू शकले. म्हणूनच म्हणते की मुलांची जेव्हा तुम्ही kundali बघता तेव्हा घाई करू नका, कुठल्याही प्रकारची घाई करू नका. आणि खरंच आणि जेव्हा तुम्ही मुलांच्या शिक्षणाचा, व्यवसायाचा विचार करता त्याआधी त्यांच्या कुंडलीनुसार, त्यांच्या आवडीनिवडीनुसार जाणून घ्या की याला कशाची आवड आहे, कशामध्ये निपुण असू शकतो, कशामध्ये बलाढ्य अशी कामगिरी करू शकतो आणि त्यानंतरच त्या मुलांचं शिक्षण, व्यवसायामध्ये त्यांना प्रोत्साहन द्या. जेव्हा अशा प्रकारे तुमचं मुलगा शिक्षण घेईल ना त्याच्या आवडीनुसार, त्याच्या गुणानुसार, तेव्हा कुठल्याही विद्यार्थी म्हणा, कुठलाही तुमचं बा पालक वर्गांना जी चिंता असते की माझा मुलगा हे करू शकेल का, माझा मुलगा ते करू शकेल का, माझी मुलगी हे करू शकेल का, माझी मुलगी ते करू शकेल का, ती भीती तुमच्या मनातून निघून जाईल आणि प्रत्येक विद्यार्थी हा अपयशी कधीच होणार नाही.
यशस्वी होण्यामागे त्याला त्याचे एफर्ट्स देता येईल. त्याला आवड आहे म्हणून तो हंड्रेड पर्सेंट देईल. कुठेतरी आपली आवड आहे, पालकांची आवड आहे म्हणून आपण मुलांवर सोपवतो आणि ते त्याच्यात फिफ्टी पर्सेंट देऊ शकतात, एटी पर्सेंट देऊ शकतात, पण शंभर टक्के कधीच देऊ शकत नाही. कारण त्यामध्ये तुमची आवड आहे, त्याची व्यक्ती आवड नाही. ती आवड तो व्यक्ती निर्माण करतो आणि करून करून किती कराल, शंभर टक्के कुणीही नाही करू शकत जर स्वतःची इच्छा नसेल तर. म्हणून म्हणते की ज्या गोष्टींमध्ये मुलांना आनंद मिळतो, मुलांची आवड आहे, मुलांना ते करावंसं वाटतं आहे, त्यांच्या आतून त्यांना हाक येते की नाही मला हे करायचं आहे, मला याच्यामध्ये आवड आहे, तर नक्की त्यांना ते ते करू द्या. कारण पुढे जाऊन काय होतं ना की कॉम्पिटिशन इतकी वाढलेली आहे, आताच्या सध्याचा युगाचा जर विचार केला तर तू स्पर्धा इतकी वाढलेली आहे की तुम्ही त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल ना तर स्वतःचे हंड्रेड पर्सेंट देणं खूप जरुरी आहे. जर तुम्ही स्वतःचे हंड्रेड पर्सेंट नाही देऊ शकत ना तर तुम्ही ते काम करूच शकत नाही आणि तुम्हाला त्या कामामध्ये यशही मिळणार नाही. म्हणून ज्या गोष्टींमध्ये आवड आहे अशाच गोष्टींमध्ये विद्यार्थ्यांना, मुलांना तुम्ही इन्क्लूड करा, त्यांना प्रोत्साहन द्या. पालकांना ही नम्रतेची विनंती आहे की त्यांना प्रोत्साहन द्या. बघा, तुमचा कुठलाच मुलगा मुलगी कधीच अपयशी होणार नाही. श्री स्वामी समर्थ.